नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या गुरुवारी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल पंच्याहत्तर मोठ्या मापाच्या काठेवाडी शेळ्या व दहा फडकर पाटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. म्हणजे टोटली माप तुम्हाला पंच्याऐंशीचं तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. काठेवाडी शेळींचं पंच्याऐंशीचं माप तुम्हाला हे घ्यायला भेटणार आहे. टोटल पंच्याऐंशी शेळ्या श्रावण ढगे यांच्या येणार आहेत. मित्रांनो, क्वालिटीच्या बाबतीमध्ये श्रावण ढगे एक नंबर टॉप क्वालिटी, उंच पूर्ण डबल हड्डीचं माल शेळ्या खरेदी करत असतात. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतील. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या काही शेळ्या, काही पहिल्या वेतातल्या देखील तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, जेवढं मोठं माप तेवढं वेत दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मोठं माप तुम्हाला बघायला भेटतं. टोटल पंच्याहत्तर मोठ्या शेळ्या आहेत, दहा फडकर पाटी आहेत. पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर टोटली शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता तिकडचं जंगल वगैरे टोटल जंगलामध्ये खरेदी चालू आहे. श्रावण ढगे यांना क पाहिजे तशी शूटिंग करता येत नाही, पण क्वालिटी वगैरे चांगली खरेदी करता येते. जसे तुम्ही आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असणार श्रावण ढगे यांची जी क्वालिटी ही, हे बघा तुम्हाला आता पण बघायला भेटेल क्वालिटी कशी खरेदी केलेली आहे. हे बघा जोडा एक नंबर क्वालिटी जोडा तुम्हाला बघायला भेटतोय. मागे पण बघा शेळ्या, या टोटली शेळ्या मित्रांनो त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. गाडी ही निघून गेलेली आहे. गाडी ही सकाळी सकाळी आठ वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये राहणार आहे. म्हणून खरेदी करण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. श्रावण ढगे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. टोटल पंच्याहत्तर शेळी तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. काही दहा फडकर पाटी आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना किमती वगैरे विचारू शकतात. गाडी सकाळी सकाळी गुरुवारी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. माप वगैरे बघा, क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी करत असतात श्रावण ढगे. फुल उंच पूर्ण माप असतो, डबल हड्डी शेळ्या असतात श्रावण ढगे यांच्या गाडीमध्ये. आपण नेहमीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत असतो क्वालिटी वगैरे टोटली. हे बघा, जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये मोठं माप दिसतं इथं, तुम्ही पाहू शकता. पण काही पहिल्याच्या पण असतील, पण श्रावण ढगे एक एक दोन दोन शेळ्या धरून दाखवत नाही. हे डायरेक्ट पूर्ण कडपच्या कडप असं दाखवून देत असतात. याच्यामध्ये पाहिजे तसं लक्ष देत नाही, पण शेळ्या वगैरे उंच पूर्ण तुम्हाला बघायला भेटतील. मोठं माप दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये, खास करून दुधासाठी जे दु चालतं मित्रांनो शेळ्या, तर दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तिसऱ्यापासून पुढे फुल दुधामध्ये चालत असतं शेळ्या, फुल माप असतं शेळींचं. हे बघा, टोटली शेळ्या या खरेदी झालेल्या आहेत. लोकल करून इथं शेळ्या टोटली खरेदी उभ्या केलेल्या आहेत. मग आता इथून ख भरल्या जातात, मग येतात. आता गाडी रस्त्यामध्ये. हा व्हिडिओ मला कालचे व्हिडिओ आलेले आहेत, मला व्हिडिओ आज टाकतोय मी, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आज. बघा शेळींचं माप वगैरे. या बघा, अशा पाठी इकडे दिसते की पाठी गेली काळी व्हाईटमध्ये, अशी पाठ पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. टोटल मित्रांनो पंच्याहत्तर शेळ्या आहेत व दहा पाठी असं पंच्याऐंशीचं माप आहे. घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. उद्या सकाळी सकाळी गुरुवारी तुम्ही चाळीसगावमध्ये पोहोचा, म्हणजे तुम्हाला खरेदी करायला भेटेल टॉप क्वालिटी शेळ्या.
हे बघा, श्रावण ढगे आहेत. वयस्कर असल्या कारणाने त्यांना एवढं शूटिंग वगैरे जमत नाही. तिथं कोणाच्याही हातात देऊन देतात ते की भाऊ शूटिंग करा असं. तर यावेळेस बऱ्यापैकी त्यांनी आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवलेले आहेत चांगले. हे बघा, असे शेळ्या दाखवून क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी करत असतात. हे बघा, ही अशी पाट आहे बघा, पहिल्या हातातली पाट. ते बघा तिकडे अशा दहा पाटी आहे बघा, अशा दहा पाटी फडकर मस्त मापाच्या, मोठ्या मापाच्या फडकर पाटी आहेत. दहा आणि पंच्याहत्तर शेळ्या आहेत टोटली. हे बघा, ही पाट बघा, केवढी भारी क्वालिटीची पाटी आहे. पण अशा सगळ्या क्वालिटीच्या भारी शेळ्या आणि भारी पाटी तुम्हाला घ्यायला भेटतील. संपर्क साधा पाटी घेण्यासाठी, शेळ्या घेण्यासाठी श्रावण ढगे यांच्यापाशी. सोयीस्कर किमतीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतील. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.